समाजाकडून हाकेंच्या विधानाचा राज्यभरात निषेध व्यक्त होताना दिसतोय. कुणीही कुणाचं नेतृत्व दाबत नसतं, प्रत्येकाचं काम बोलतं असं म्हणत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी हाकेंचे कान टोचले.
काय आहे माळ्यांची दुखणे आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात खूप आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही, मग आता काय करायचं?
कोणी कोणाचं नेतृत्व दाबत नसतं, आपल्याला काम करत राहावं लागत असतं. गेल्या अनेक दशकांपासून लोकनेते आणि ओबीसींचे राज्याचे नेते, देशाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसीचं काम केले म्हणून त्यांच्याकडे ओबीसीचा मशिया म्हणून पाहिलं जातं. आणि जर तुम्हाला आज भुजबळांची जागा जर घ्यावं वाटत असेल तर ही दुर्दैव आहे ना, तुम्ही कुठेतरी उलटं सुलटं बोलून ही जागा कोणाला घेता येणार नाही. आणि ओबीसींचं नेतृत्व माळ्याकडं मानण्यापेक्षा याच्यात माळी, धनगर, वंजारी तुम्ही आणता का? जो काम करीन त्याला नेतृत्व मिळत असतं. भुजबळ साहेब गेल्या अनेक दशकापासून ओबीसींचं नेतृत्व करतात म्हणून त्यांना ओबीसीनं ही पदवी दिली, ओबीसींचा मशिया. या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी सुद्धा त्यावेळी भुजबळ साहेब ओबीसीच्या प्रश्नावर भुजबळ साहेब आमचे नेते म्हणून ठणकावून सांगितलं होतं. त्यांनी कधी संकुचित विचार केला नाही, मग आपण का करायचा?
काय सांगाल, आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही हाकेंच्या संदर्भाने एक प्रतिक्रिया दिली होती, आता त्यांचं स्पष्टीकरण आलंय की जो व्हिडिओ माझा आहे तो कथित आहे आणि तो AI ने बनवलेला आहे, त्यावर तुमचं काय मत आहे?
मी तर त्यांना सांगू इच्छितो, आता काय झालेलं आहे, त्यांना पब्लिसिटी इतकी मिळत चाललेली आहे, असंच काहीतरी वात्रट बोलून जरांगे पाटलावर टार्गेट करून जाती जातीमध्ये वाद निर्माण करून त्यांना वाटतंय, पण आता ते व्हायरल होत नव्हते म्हणून ते जो व्हिडिओ त्यांनीच प्रसारित करायला लावला. जर मी माझं त्यांना चॅलेंज आहे, तुमचा जो तो व्हिडिओ आहे तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये तो चेक करण्यासाठी पाठवा आणि खरंच त्याची सत्यता समोर यायला पाहिजे. या माणसाचे रंग हे माळी समाजासमोर उघडे पडलेले आहे. हे जो म्हणत होता ना मी ओबीसी नेता, अरे हा धनगराचा नेता होऊ शकला नाही, हा ओबीसी नेता कुठून व्हायला चालला. मी माळी बांधवांना, माळी समाजाच्या बांधवांना एक विनंती करतो, याचे रंग ओळखा. नवनाथ वाघमारेच्याही लक्षात आलं की आपण कोणाच्या पाठीशी उभं राहिलो होतो. काय झालेलं या दोघांमध्ये काय प्रॉपर्टीचे वाद झालेले असणार आणि याच्यामुळं हे AIचे यांनी जरांगे पाटलाचे इतके अश्लील व्हिडिओ यांनी AI मधून बनवले, असे व्हिडिओ कोणी प्रसारित करत नाही. हे तुझ्याच कार्यकर्त्याने, ज्यांना तू सोबत घेऊन फिरतो, स्वतः एकटा मोठा झाला, त्यांना रुपया दिला नाही म्हणून हे तुझेच व्हिडिओ तुझ्याच कार्यकर्त्यांनी प्रसारित केले असू शकते. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. अजूनही तुम्हाला एक विनंती आहे, मराठ्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन करू नका, जरांगे पाटलाच्या विरोधात आंदोलन करू नका, तुम्ही धनगर आरक्षणाची बाजू मांडा. धनगर आरक्षणाचा जर तुम्ही प्रश्न उचलत असले ST मध्ये आरक्षणासाठी मराठे तुमच्या पाठीशी आहे, पण तुम्ही विनाकारण कोणाची तरी सुपारी घेऊन मराठ्यांना डिवचण्याचं काम करू नका. आणि हे जे आहे ना, हे मीडियाचे माध्यमामध्ये हिट व्हायचं, काहीतरी व्हायरल व्हायचं म्हणून हा असं याचं डोकं ठिकाणावर राहिलेलं नाही आहे. आधी जरांगे पाटलावर बोलून बघितलं, याला कोणी सिरियस घेत नाही. तसं आता याला हे AI वगैरे काही जरी म्हणलं तर त्याला चॅलेंज आहे. त्यांनी AI तो जे तपासायला पाठवायचं ते पाठवून सत्यता समोर आणेल.
आता भुजबळांचंही यावरती वक्तव्य आलं की मला हाकेंनी सकाळी बरेचसे फोन केले, माझं उचलणं झालं नाही, पण आता त्यांनी देखील असं आश्वासन केलं की याच्यावरती कोणी कमेंट करू नये. म्हणजे ते झाकण्याचा प्रयत्न करतात का भुजबळ साहेब?
नाही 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 या लक्ष्मण हाकेला स्वतः छगन भुजबळ साहेबाच्याही मोठं व्हायचं होतं. याला छगन भुजबळ साहेबाचं नेतृत्व मान्य नाही. हा याला वाटलं की भुजबळ साहेबांच्या वर आपल्याला पोहोचायचं आहे. भुजबळ साहेब हे ओबीसी नेते. आता हे त्यांनी भुजबळ साहेबाची जी मागणी आहे ओबीसीमध्ये घुसू देणार नाही, हे त्यांचा हे पण मला त्यांनाही विनंती आहे की साहेब, मराठा आरक्षणाला तुम्ही विरोध करू नका आणि या हाकेने तुमच्या विरोधात मोठं होण्याचं याचं षडयंत्र आहे, हे ओळखा आणि याला बाजूला लोटा. याला कोणी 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 विचारलंच नाही पाहिजे, याला मोकळंच सोडून द्या.